श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ महाराज की जय. नवनाथ भक्तिसार कथा अध्याय सतरावा. श्री गणेशाय नमः. जय जय जी वैकुंठाधीशा, अलक्ष अगोचरा आदि पुरुषा, पूर्ण ब्रह्म निष्कळ निर्दोषा, सनातना आदिमूर्ते, ऐसा स्वामी पंढरी आदिशा, बैसुनी मालूचे कवित्व पृष्ठीस, भक्तिसार सुधारस निर्माण केला ग्रंथाशी. तरी मागील अध्यायी कथन कानिप पातला हेला पट्टन, गोपीचंदाची भेटी घेऊन मैनावतीशी भेटला. तरी सिंहावलोकानी तत्वता मैनावती भेटून नाथा, सकल वृत्तांत सांगून सुता समाधानी मिरवले. असो गोपीचंद दुसरे दिनी नाथाग्रह शिबिरी जाऊनी, मौळी ठेवून नाथाचे चरणी उभा राहिला सन्मुख. कानिपा पाहुनी राव दृष्टी, बोलता झाला सो वागवटी, श्री जालिंदर महिपोटी, कोठे घातला तो सांगपा. येरू म्हणे महाराजा, ठाव दावी तो चला ओजा, तेव्हा म्हणे शिष्य माझा घेऊन जावे सांगाती. आयशी कानिपा बोला मात, अवश्य म्हणे नृपनाथ. मग सशिष्य घेऊन सांगात, तया ठाई पातला ठाव दाखवून सशिष्याची, पुन्हा आले शिबिराशी. शिष्य म्हणते त्या ठायाशी, पाहुणी आलो महाराजा. मग रायाशी म्हणे कानिपनाथ, जालिंदर काढाया कोणती रीत. येरू म्हणे तुम्ही समर्थ, सकल जाणते सर्वस्वी, बाळयाग्रहे करू जाती, परितयांचा निर्णय कैशा रीती करावा हे तो नेनती निश्चिती. सर्व संगोपी माता देवी माता पिता गुरु त्राता मारिता सर्व पारू, तरी कैशी रीती हा विचारू आव्हानी जे महाराजा. ऐशी बोलता नृपनाथ, मग बोलता झाला गजकर्ण सुत, तुझे रक्षावया जीवित विचार माझा ऐकिजे. कनक रौप्य ताम्रवर्ण पितळ लाह धातू पूर्ण, पाच पुतळे करून यान तुझ समान हे राया. ऐशी आज्ञा कृताची नाथ, प्रेले प्रेरिले राया ग्रामाते दूत, हेमकार लोहकारा सहित ताम्रकारका आणले, जे परमकुशल अतिनिगुती रक्षिणी सोडिले हे राम प्रती. धातू पुणी तयाचे हाती, पुतळ्या ते योजिले. मग ते आपुले धोकोटी दिकोटी पुतळे रचिती मेनावरती, नाथा लागी दावून दृष्टी रसयंत्री होतिले. पाहुणे दिन अति सुदिन, मग नृपास घे पुतळे घेऊन पाहता झाला गुरुस्थान. विशाल बुद्धी कानपा गरती काठी आपण बैसून पुतळा ठेवणी हेमवर्ण राजा हाती कुदळा देवणी घाव घाली म्हणतसे गाव घालिता परी लगबग पुसता स्वामी नाव सांगा सांगितल्यावरी अतिवेगा गरती बाहेर निघे की ऐसे सांगून प्रथम रायते मग कुदळी दिदली हाताने. उपरी चिरंजीव प्रयोगाते भाळी चर्चेली विभूती. पुतळा ठेवणी मध्य गरती मागे उभा राहिला नृपती. लवकर घाव घाली क्षिती हातोनी पुशे महाराजा. कोणी येऊनी घालती घाव वेगे वदी का तयाचे नाव. नृप म्हणे मी राणीव गोपीचंद शेखी. राय सांगताची नाम निघाला होता गर्तीतून. श्री जालिंदराचे शापवचन कनक प्रतिमे झगटले तीव्र शाप वैश्वानर. व्यापिले कनक पुतळ्याचे शरीर क्षण लागता महिवर भस्म होऊन पडिले. भस्म होता कनक प्रतिमा दुसरा ठेविला उगमा. तयाही मागे नरेंद्रोत्तमा पुन्हा गरती स्थापिले. रौप्यवर्णी पुतळ्या मागे राव उभा केला वगे. पुन्हा विचारले सिद्धियोगे कोण आहेशी म्हणून. पुन्हा सांगे नृपनाव गरती बाहेर वेगी धाव. जालिंदर शाप गौरव जळजळ खाक हो की. ऐशे वदता शापोत्तर पुतळा पेटला वैश्वानरे. तोही होऊनी भस्मपर मही लागी मिरवला. मग तिसरा लोह पुतळा पूर्ण तोही झाला शापे भस्म. चौथा पाचवा गती दुर्गम त्याची परी पावला यावरी तो नृपनाथ. श्री कानिपा झाला सांगता माते वदुनी नाम सर्वता. नाथाप्रती सांगावे अवश्य म्हणून गौड पाल लवकर भेदी अति सबळ. तो नाद ऐकून तपी केवळ विचार करीती मानसी माझा क्रोध वडवानळ जाळून टाकील ब्रह्मांड समग्र. तेथे वाचला त्रिलोचन कुमर हे आश्चर्य वाटते. कृतांताचे दाढे हात सापडले सुटून या जात. शिव वैश्वानरे न मृत्या हे आश्चर्य वाटतसे. महातक्षका ते दंश करून वाचू न सके कोणी प्राण. केवी वाचला नृपनंदन हेचे आश्चर्य वाटते. परमसंकट पाहुनी प्राण उदित घेत हिरकणी तो वाचून मिरविये जनी हे आश्चर्य वाटते. उरग खंगेंद्र हाती लागता परितो न मरे भक्षण करिता ते झाले नृपनाथा हेचे आश्चर्य वाटते. मुसक सापडल्या मारदार मुखात त्या ते कदा नये मृत्यू तेवी वाचला हा नृपनाथ हेचे आश्चर्य वाटते. सहज उभा पर्वता निकटी कडा तुटून पडला माथी त्यात वाचला ऐसे म्हणती हेची.
गुरुदेवा दत्त महाराजा. आश्चर्य वाटत असे. ऐसा विचार मनात करिता झाला जालिंदरनाथ. चित्ती म्हणे त्या भगवंत साय झाला रक्षणी तरी आता असो ऐसे वाचले अमर करू त्यास. ऐसे विचारून चित्तास मनी गाडी दृढ धरली. हे रेकडे कानिफनाथ हुंकार नृपाशी देत तब उभा सुकरी व्यक्त. लवकरी मही भेटीतसे जडकरी गाव कानी उठता श्री जालिंदर होय पुसता कोण आहे शे अद्यापर्यंत घाव घालीशे माहिते. ऐकता श्री गुरुचन राया आधी गजकर्णानंदन सांगून आपले नामाभिधान गोपीचंदाचे सांगतसे. म्हणे महाराजा तपोजटी मी बालक कानिपा मै पाटी पाहावया चरणदृष्टी बहुत भुकेले चक्षुते म्हणून गोपीचंद नृपनाथ तुम्हा काढावया उदित. ऐशा ऐकून सशिष्य मात म्हणे अद्यापि नृप वाचला तरी आता चिरंजीव असो अर्कवधी ठेव. अमरकांती सदैव भाव जगा माझी मिरवका ऐशे उदवणी जालिंदरनाथ चक्षु निज चक्षुने पावया सुत. बोलता झाला अति तळमळत म्हणे महिते विदारी ऐशी आज्ञा होताची तेथे. मग काढीते झाले वरील ललिते तव ते मृत्तिका दश वर्षात मही व्यक्त झालेशे. मग कामाटी लावून नृपती उकरीत झाला माहिती वरील प्रहार वज्राप्रती जाऊन या भेदलाशे. मग तो नाद ऐकून नाथ म्हणे आता बैसा स्वस्थ. मग जल्पुनी शकास वज्रास्त्रा ते काढिले. मग नाथ आणि गजकर्णानंदन पाहते झाले उभयवदन. मग चित्ती मोहाचे अपार जीवन चक्षुद्वारे लोटले. मग गर्ती बाहेर येऊन नाथ प्रेमे आलिंगला सुत म्हणे बा प्रसंगी होता अशी येत म्हणून नृपनाथ वाचला परी गर्ती बाहेर येता अशी नाथ चरणी लोटला नृपनाथ. मग त्या ते कवळून धरित मौळी हात ठेवितसे. म्हणे बाळा प्रलयाग्नी यात निघाला अशी वाचुनी आता जोवर शशी तरणी तोवरी मिळवे महिते यावरी त्रिलोचन कामिनी. मैनावती लोटली चरणी नेत्रिया रूपात आणूनी स्वामी लागी बोलतसे. म्हणे महाराजा एकादश वर्षात माते लोटली महातरा मारात माझा अर्क गुरुनाथ अस्ताचली पातालसे. मित्र कुमुदिनी दिनवाणी हुरहुर पाहे दैशी तरणी मम बालकाची जननी गेली कोठे कळेना.
की मम वत्साची माऊली कोणे राणी दूर गेली, समूल वत्साची आशा सांडली, तिकडेची गुंतली कैचेनी. का मम चकोराचा उड गणपती कैसा पावला अस्तगती, की मद चातकाचे अर्थी ओस घन पडियाला सदा वाटे हुरहुर जेवा. की लोभ्याचा चुकला द्रव्य ठेवा, की अंधाची शक्ती काठी ठेकावा, कोणे हरवणे नेले ऐसे एकादश संवत्सर मास गेले महाविकार. ऐसे बोलणे नेत्रीपुर आश्रू घन वर्ष तसे. मग तियेची हृदयी धरुणीनाथ सकोरे नेत्राश्रू पुसत. तिने बाहके धरुणी यथार्थ माय हेलावे त्या माझी. गोपीचंदाचे मुख कुरवाळून बोलता झाला अग्निनंदन. बारे तुझे काय मन इच्छितसे मज सांग, राज वैभव ते भोगावे की आत्मी समय योग्य ते मिरवावे, कोण ते तुझे मनी भावे तैसा योग घडेल बा. अशाश्वत शाश्वत दोन पद राज्य वैराग्य मार्गभेद, तरी तुझा आवडे तोची वृंद स्वीकारी का बालका म्या तू ते केले. अमरपणी परितैशी नाही राजमांडणी, अनेक आले अभ्र दाटुनी मृगजळा समान ते. बारे संपत्ती अमरा कैशी ते आठेल काल वेलीशी, ते दिसते तितके वैभवाची नाशिवंताय वारे. बारे पूर्वी राज्य सांडून कित्येक बैसले योग्यात येऊन, तरी तो योग सोडून राज्य वैभव नातळला. पाहे गाधी सुताचे वैभव महिला गे केवढे नाव, परी सोडून सकल वैभव योग क्रियसा आचरला. उतान पद महिवरती काय न्यून असे संपत्ती, परिसुताची कामशक्ती वेगे जने दाटलेसे. तस्मात शाश्वत ओळखून बाते झाले सनातन, तरी आता केवते मन इच्छिते ते मज सांगे. गोपीचंद विचार करी मनात राज्य वैभवी सामर्थ्य गळीत, आहा योगी जालिंदरनाथ चिरंजीव मिळतसे. आज एकादश वर्षेपर्यंत गरत गलित पचला योगीनाथ, जेने यम शरणागत पाया तळी लुळतसे. जेने कृतांत निर्बळ केला तो राज्य मिळून खळा ठेला, यम करणे अशक्य झाला परिसलोहा कारणे. सुरभी त्रैलोक्य कामना पूर्ण करी सिद्धार्थ वचना, जे सोपोटा रानोरान शोधिल काय तृणाते. ब्रह्मांडावरी जयाची सत्ता तो कोणी अर्थी दरिद्रता, भोगील काय आयशे वार्ता. श्लाघ्य दिशना बोलावया तरी ते वैराग्य भाग्य सदन, साध्य करावे काय म्हणे. ऐसा पश्चाताप दारुण चित्ता माझी डवरला. मग म्हणे गुरु महाराज इंधनी अग्नी होता सज्ज, ते विधानाची तैसे विराजे. पावका स्पर्श झाल्या तरी आता सरते पुरते, आपुल्या समान करा माते, आली भृंग न्याय मते.
करुणी मिरवे महिषी. ऐकोनी दृढोत्तर वचन श्री गुरु सोकरा ते उचलून पृष्ठी ठापटी वाचे वचन गाजी गाजी म्हणतसे. मग वरदहस्त स्पर्शोनी मौली सकल देहाते कृपेने हाळी करणी ओकोनी मंत्रावळी सोनात मार्गी मिरवला. आयशे होता अंगलिप्त मग दिसून आली अशाश्वत काया माया दृश्य पदार्थ विनय चित्ती मिळवले. मग वट तरुचे दुग्ध काढून जटावळी राजनंदन त्रिसट कौपिन परिधानुन करणी मुद्रा परिधानी शैलीकंता परिधानुनी शिंगीनाद गाजवी भुगुनी कुबडी फावडी कवलुनी पाणी नाथपंथी मिरवला. भस्म झोळी कवळणी कक्षत आणि दुते झोळी भिक्षार्थ हाती कवळणी नागनाथ जगा माझे मिरवला. परिहा वृत्तांत सकल गावंत अंतपुराधिकी झाला श्रुत श्रुत होताची अपरिमित शोक सिंधू उचंबळला. एकची झाला हाहाकार करिता रुंदन लोटला पुर श्रीया धरणीशी टाकीती शरीर मुखी मृत्तिका घालिते. मैनावतीशी शिवाय म्हणती हिनेच केला सर्व स्वीकार. आहा हा नृपनाथ मही कोठे पाहावा. आठवणे रायाचे विशाल गुण भूमीवरी लोळती रुदन करून मूर्छागत होऊन प्राण सोडू पाहत रुदनात. आहा हे राज्य वैभव कशी आली विभीषी माव. आहा सुखाचा सकळ अर्णव वडवानले प्राशिला. आहा रायाचे बोलणे कैसे कधी दुखवले नाही मानस. आमचे वाटेल जे इच्छेस राव पूर्वी आवडीने. एका म्हणे सांगू काय राये वेष्टीले चित्तमोही म्लान वदन पाहुणे राय हृदय कवळी मोहाने. म्हणे बाई मुखाने करवाळून परमप्रीतीने घेत चुंबन अति स्नेहाने अति अर्थपूर्ण मनोरथी पूर्वी माझे घे. आयशे म्हणून आरंभळत एकसरी शब्द करीत. एक म्हणे ओ बाई मात काय परी सांग रायाची. अगो वत्सा लागी जैशी गाय क्षणिक विसंगू कदा न पावे. तेवे शना येऊनी राय वदन पाहे माझे घे. एक मना अर्थ पुटी किती सांगू राजदृष्टी वाकुडा केस कबरी ताटी पडता सावरी हस्ताने. आगे कुंकुमरेषा वाकडी होत ती सावरी नृपनाथ. माया हुनी अधिकाधिक अतिथ्य माझे करीत होता गे. आयशे म्हणून धरणी अंग धडाडून टाकी ती सुभागे. म्हणती विदात्या बरवा भाग निज भारी रेखिला की. मस्तकी धरणीवर आपटिती धडधडा हसते हृदय पिटती. मही गडबडून पुन्हा उडती पुन्हा सांडती शरीराते. म्हणती राया तुझ वाचून आता कोण करील संगोपन. आता आमुचे सकल प्राण.
परत्र देशात जातील हो. आयशे म्हणून आरंभलती अट्टाहासे हृदय पिटती मृतिका घेऊन मुखी घालती केश तोडती तटतटा म्हणती आहाराय तीन वेळास येऊन उठती पाजीशी जळ ऐसा कनवाळू असुनी निर्मळ सोडून कैसा जशीर आहाराया शयनी जिंजता उदरचा पशी आपल्या हाता रिक्त लागता उठून तत्ता भोजन घालती तो हताशी. ऐसा कनवाळू तुमने आता कैसा दाशी सोडून आयशे म्हणून शरीर धरणी धडाडून टाकिले म्हणे रायाचे स्वरूप पाहताशी. पुरतसे कंदर्प तरी त्या स्वरूपाचा झाला लोप. कोठे पाहू महाराजा एक म्हणे नोये भारता प्रत्यक्ष होती आमची माता कैसे सांडून जाता आता निळवाणी पाडसा. एक म्हणे माझी हरणी कैशी पाडसा जात सोडून. एक म्हणे माझी कुर्मिनी कृपादृष्टी अवगतली. एक म्हणे गजमिनाचे बळ कैसे आटले अब्दीचे जळ दुकारकाची झळाळ सहावे नाव माये. एक म्हणे माऊली माझी स्नेहाचा पाहना पाजी वेग काननी चुकुराजे कैशी झाली दैवाने. एक म्हणे आमची पक्षिणी अंडजा समान पाळीले धरणी आता संचूक स्नेह करुणी कोण ओपिले ग्रासाते. एक म्हणे मद चातका करण भरता नये गे अंबुदस्थान परमस्नेहाचे पाजिता जीवन आजी ओज कैसा झाला गे. ऐसे म्हणून आरंभले ते. एकमेकीचे गळा पडती रडती पडता पुन्हा उठती आरंभले ती आक्रोशे. ऐसा आकांत अंतपुरात एकीकडे जालिंदरनाथ राया गोपीचंद सांगत तपा लागी जाई का परी राया ऐक मात सुरत्नपणाचा पाहो हित तुझ्या श्रिया अठराशेत भिक्षा मागे तयापाशी आलाक्ष आदेश निरंजन. ऐसा सवाल मुखे वधून अंतपुरात संचार करून भिक्षा मागे बालका तू शिंगी नाद वाजून हाती भिक्षा दे माई वदून युक्ती आशा परी भेटून युवती तपा लागी जाई का. मग अवश्य म्हणून नृपनाथ संचार करे अंतपुरात आलक्ष निरंजन मुखे वदत बाई माई भिक्षा दे म्हणतचे ते पाहुणे त्या युवती महाशोकाब्दीत उडी घालती एकची कोलाहल झाला क्षिती नाद ब्रह्मांड आदळतसे. एक हाती तोडती कसती एक मृतिका घालती मुखात एक म्हणे दाही दिशा होश दिसत दाही विभाग झाल्याने एका धुलीत लोळती एक उठून पुन्हा पडती एक हृदय पिटणी दिसती आदळती मस्तके. एक पाहुणी रायाचे स्वरूप म्हणती आहा कैशे धूप भूप सविता रूपी झाला दीप खदोतेपणे दिसतसे. आहाराव वैभवार्णव कैसा दिसतो दिनभाव. की मेरू मांदार सोडून सर्व मशक दृष्टी ठसावला. आहाराय हस्ते करून अपार याचका वाटी धन. आता कक्षेत झोळी घालून मागे कन घरोबरी. ऐसे म्हणून आरंभलती धरणीवरी अंग टाकीती. पुन्हा उठून अवलोकिती म्हणते आहा काय झाले असो नृपतो अंतपुरांगणी. आदेश निरंजन देवानी मुख्य नायिका लुमावती राणी रायापशी पातली. मुखचंद्र गळे बोलणी नयनी अश्रू अपार जीवनी राया लागी पाळा घालून वेष्टोनिया बोलती त्या. तिचे मागे चंपिका करती उठून येतात मागे समजती राजश्रिया अट्टहास करीती धाव घेती मागे लगबगा. म्हणते राया असो कैसे घडून आले ईश्वर सत्तेशे. परी येथेची राहुनी पूर्ण योगास संपादिजे महाराजा. आम्हा दरिद्रयांचे स्वरूप मादुस लोपो नका सहसा महिस. आम्ही तुम्हाविन दिसतो ओस प्राणाविन शरीर जायचे. हे राया आम्ही श्रिया कुटी परमानंद महिपाटी तरी आमुची सबल काठी. टेका हरू नकाजी तरी येथेची योग आचरण. आम्ही न ढळू विषय भावा तरी तव स्वरूपाची ठेवा. पाहुणी तो शांत करू की जैसे जीर्ण कडतर. परी म्हणाया वैभवी थोर छत्र ते तव आश्रयी सर्व पवित्र. वैभव मंडन आम्हाशी तरी मानेला तेथे पर्णकुटिका. बांधुनी देव जडित हटका. आम्ही बारा सोळा शतबायका सेवा करू आदराने. सुवर्ण शिंगी देव मिळवणे आणि रत्नविकी शैल्या परिधान कनकचरी कथा घालून हे सुख संपन्न भोगावे. मुक्त रत्न हिरे माणिक संगीत करुणे हटकी देख त्या ते भूषण मुद्रा अलौकिक हे सुख संपन्न भोगावे. कनक चिर तेज विपुल शेले शाली शाला दुशाल शुकारा सांडून मृगछाल हे सुख संपन्न भोगावे. लोड तेवाशी मंचंक सुगम गादी तोषक अति गुल्म तरी भस्म सन्निधी करून हे सुख संपन्न भोगावे. भिक्षा तुकडे सूक्ष्म कठीण तेजून सेवी षडरसान गुरुत दुग्ध दही पकान हे सुख संपन्न भोगावे. एकट सेवी तेजी कानन दास दासी सेवक जन सेवा करिता षोडशोपचाराने हे सुख संपन्न भोगावे.
चुवा चंदन अर्गजा सुवास मार्जन करून तव देहास धिक्कारून तृणा समान हे सुख संपन्न भोग. हत्ती घोडे शिबिका सदन टाकून करा तीर्थाटणी परिचारला ते दुःख तेजून हे सुख संपन्न भोग. महाल चुटक रंगीत संगीत ते सांडोनी विपणी पडाला दुःखित तरी ते तेजून रहा येत हे सुख संपन्न भोग. छत्रसामाने प्रजा अंकित तेजून फिराला अरण्यात एकटपणे तेजून रहा येत हे सुख संपन्न भोगावे. मृगाक्षी खजरा पद्मनयनी पदचुरीती कोमल पाणी तरी तृणांकुर शयन तेजुनी हे सुख संपन्न भोग. चंद्राननी गजगामी बोलती संवाद रसाळवाणी तरी त्यांचा त्याग करून हे सर्व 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 गुणसंपन्न भोग. आयशा श्रिया संवादती परी कोप चढला रायाच्या चित्ती दूर हो लंडी म्हणून उक्ती धिक्कारित तयाती. परी त्या मोहे विष्णूनी बोलत राया एकटे पडावे अरण्यात तुम्हा सवे बातचीत कोण करेल महाराजा. येरी म्हणे अरण्य पोटी शिंगी सारंगी करील गोष्टी स्त्रिया म्हणते आसन दृष्टी वसन कैचे होते ते. राम म्हणे मही आसन अंबरासारखे असे ओढून स्त्रिया म्हणती सैनी कोण निजल तुमच्या सांगाती. येरी म्हणे कुबडी फावडी शयन करतील दोन्ही थडी स्त्रिया म्हणती सैत्य हुडुडी कोण निवारी सांग. येरी म्हणे अचल धनी पेटवा घेईल पंचाग्नी हे सबल स्थित निवारणी होतील योग साधावे. स्त्रिया म्हणती अलौकिक ते ते कोठे परिचारिक लोक राज्यासनी पदार्थ कौतुक देते होते अनुनय. येरी म्हणे व्याघ्रांबर आसन विराजू वज्रापर मंग धाव घेती नारी नर कौतुक पदार्थ मिरवा. स्त्रिया म्हणती मोहयुक्त कोण ते असती मायावंत माय बाप भगिनी सुत अरण्यात कैची हे. हेरी म्हणे विश्वरूप गरगराई गरगर बाप इष्टमित्र भगिनी गोत्र शिष्य साधक मिरविती. स्त्रिया म्हणती षड्रसादी अन्य हे पुणी मिळतील कुठून. येरी म्हणे जी फळे सुगम षड्रसादी असती ते. स्त्रिया म्हणती वेचाया साधन विपणी मिळेल जी कोठून. येरी म्हणे ब्रह्मरूपान घेऊ देऊ व्यवहाराची. श्रेया म्हणती फाटल्या कोपीन पुन्हा मिळेल ते कोठून. येरी म्हणे इंद्रिय दमन विषयी का सुट्टी घालू की. श्रेया म्हणती फाटल्या कथा ते कोठून मिळेल जी समर्था. येरी म्हणे योग आचरता दिव्य कथा होईल. श्रेया म्हणती शिंगी सारंगी फुटून गेल्या प्रसंगी मग गोष्टी करावयाची तरंगी कोण आहे तम्मापाशी. हेरे म्हणे सगुण निर्गुण शिंगी सारंगी असती दोन आगम निगमाचे तंतुवन सुंक संवाद करीने. स्त्रिया म्हणती कोवडा फावडी जीर्ण झाल्या लागती देशधडी मंग सुखसेने निद्रा पवडी कोण संगी न करील. येरी म्हणे खेचरी बुचरी उभय आदे विदे प्रकाश स्वरूपमय वाम दक्षिण देवणी तन्मय डोळा लावीन निरंजनी. स्त्रिया म्हणती शैले तुटून गेले पण नानाला कुठून. येरी म्हणे मोक्षयुक्ती समान शैलभूषण मिरविन गे.
श्रेया म्हणती कर्णमुद्रिका हरपून गेले नरपालका, मग काय करशील मुनी देखा नाथपंथी मिळवाय. येरी म्हणे व खेचरी भुसरी लुप्त मुद्रा कर्णद्वारी अलक्ष चाचरी अगोचरी लेवविल्या गुरुनाथे. ऐसे बोलता उत्तरोत्तर म्हणे माई भिक्षा देई सत्वर तव त्या धावती धरावया कर कंठी मिंटी घालावया. आयशे चाचले गुणयुक्त दृष्टी पाहुणे नृपना कुबडे फावडे वगैरे दूर होईल म्हणतसे. ते गुप्त पाहुणे मैनावती सिद्धार्थांना घेऊन अति शीघ्र येऊन पुत्राप्रती म्हणे भिक्षा घे नाथा. मग भिक्षा घेऊन जोडी माते पती अर्पी मोळी. मग तेथून निघती तये वेळी नाथापाशी पातला. मग झाला श्रिया ते व्यवहार सकल सांगितला व्यागोत्तर. मैनावती येऊन तत्पर तीही वदे वृत्तांताशी. असो उभयतांचा वृत्तांत ऐकून मान तुकावी अग्निनंदन. मग तीन रात्री रायाशी ठेवून बहुत अर्थी उपदेशला. मग लुमावती उदरयुक्त गोपीचंदाचा होता सुत मुक्त चंद नाम त्याचे राजासनी वाहिला. सोय जालिंदरे कौतुके राज्यपटी केला अभिषेक. मंत्री प्रजा सेवक लोक तया हाती उपिले. राया गोपीचंदा सांगे वचन बारे पाहे बद्रिकाश्रम बद्रिकेदरा लागी नमुन तपा लागी तू वैशेका. लोहकंटकी चरणाघुष्ट देऊनी तपाचे दावी कष्ट द्वादश वर्ष नियम स्पष्ट एकाग्री रक्षा. आयशे सांगून तयाते मग प्रजा लोकादी समजते निघाले रायाशी बोलवावयाते. कानिपा सुद्धा जालिंदर परी प्रजेचे लोक शोक करीती. राया गोपीचंदाचे गुण आठविती नेत्री ढाळून अश्रुपाती रुदन करीती अट्टहासे. म्हणती आहा सांगो काई नृप नवे होती आमची आई पक्षाखाली सकलमयी संबोधितसे महाराजा. आयशे वरुणी तयाचे गुण अक्रदंती प्रजानन पर्याता पुरे करा विघ्न शोक मांदर खोचला तृण पाषाणादी तरु पक्षी पशु अति अपार. नारायण नृपा करिता समग्र शोकाकुलित मिरवले. मग एक कोश बुलून समस्त आणले अग्निनंदने जेथील तेथे संभोकून आश्वासित सकलाचे. परे राया जात ठाई ठाई धावून पाहता उंचमे मनती सोडून गेली साई कधी भेटची मागाला. घडे घडे दृष्टी ऊर्ध्व करून पाहते रायाचे वदन कोणी मागे जाती जाऊन पाहुणे वदन येताती. आयसा राजा जाता दोन कोस मग सकाळी मिरवले एक निराश. मग मागे उलटून समोरास ग्रामा माझे संचरले. राजसदनी येऊन समस्त सकल वैसले दिनवंत जसे शरीर प्राण एक सरा मिरवले. मग श्री जालिंदर राजसदनी मुक्तचंद राजने राज्यासनी मंत्री ते पाचारुनी वस्त्रे भुसणे आणविले. मग जैसे जयाचे महत्व पाहून तया लागी भुसणे देऊन प्रेमे गौरून प्रजान बोलवले स्वस्ताना. या उपरे अंतपुरी जाऊन सर्व स्त्रियांचे केले समाधान. मैनावतीचे करी उपन समाधानी मिरवले. मुक्तचंद उपनी तेचे करी म्हणे हा गोपीचंदची मानी हा शिलार्थ तयाची परी मनोरथ पूर्वील तुमचे. ऐसे करून समाधान राज्यासनी पुन्हा येऊन मुक्तचंदाचे हस्ते करून वाचका धन वाटिले. जालिंदर कानपा कटका सहित शर्माच राहिले पटनात. अर्थार्थी सकल अर्थ निजदृष्टी पाहती. श्री जालिंदराचा प्रताप सघन कोण करू पाहती विघ्न. एरीकडे गोपीचंद रत्न भगिनी ग्रामा चालिला. तेथे कथा होईल अपूर्व. ते पुढील अध्यायी करा कथन. अवधान पात्रे धनभाव कथा शिकारा श्रोते हो. नरहरिवंशी धुंडी सुत मालू संतांचा शरणागत. तयांचे रसनेशी धरुणी हेत अवधान पामेरवावे. स्वस्ती श्री भक्तीसार समंत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिषद भाविक चतुर. सप्तद अध्याय गूढ. श्रीकृष्णार्पण वस्तु. शुभम वस्तु श्रेयस्तु. नवनाथ भक्तीसार सप्तद अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ महाराज की जय.